नमस्कार, मी शुभांगी शुभाज किचन अँड मोरमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. लवकरच गणपती बाप्पाचे घरोघरी आगमन होणार आहे. त्याच्यासाठी फक्त 15 मिनिटांमध्ये झटपट बाप्पाच्या आवडीचे रसमलाई मोदक बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे रसमलाई मोदक आपण पनीरपासून बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 200 ग्रॅम पनीर क्यूब्स घेतले आहेत. पनीर मी रूम टेम्परेचरवरचं घेतले आहे. तुम्ही घरगुती पनीर वापरले तरी चालेल. हे मिक्सरच्या भांड्यात घालूया. तुम्ही हे हाताने पण बारीक करून घेऊ शकता, पण म्हणावा तसा याला एकजीवपणा येत नाही, म्हणून मिक्सरच्या भांड्याचा वापर आपल्याला करायचा आहे. सर्व पनीर यात घालूया. तुम्ही अशा प्रकारे कुस्करून घातले तरी चालेल. आणि याचे झाकण लावून आपण अगदी 10 ते 15 सेकंद याला फिरून घेणार आहोत. बघा, याचे टेक्स्चर आपल्याला एकदम स्मूथ असे ठेवायचे आहे. तुम्ही याचे टेक्स्चर पाहू शकता, एकदम स्मूथ असे झालेले आहे. आता गॅसवर मी एक पॅन गरम करण्यास ठेवला आहे. त्यात घालूया 1 चमचा साजूक तूप. नॉनस्टिक पॅन असल्यामुळे मी इथे 1 चमचा साजूक तूप वापरत आहे. साध्या कढईमध्ये करणार असाल तर तुम्ही थोडेसे तूप जास्त वापरले तरी चालेल. यात बारीक केलेले पनीर घालूया. इथे आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. मिक्स करूया. यात घालूया अर्धा कप मिल्क पावडर. तुम्ही कुठल्याही ब्रँडची मिल्क पावडर किंवा डेअरी व्हाईटनर वापरू शकता. मिल्क पावडरऐवजी डेसिकेटेड कोकोनट पण वापरू शकता. याला छान एकजीव करून घ्यायचा आहे. यात आता घालूया 3 ते 4 चमचे पिठी साखर. गोडाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. हे मिश्रण आपण छान शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला घट्ट वाटते, पण जसजशी साखर मेल्ट होते तसतसे थोडेसे पातळ व्हायला सुरुवात होते. गॅस इथे आपल्याला मीडियम टू लो ठेवायचा आहे. मोदकाची टेस्ट आणखीन वाढवण्यासाठी यात आपण रसमलाई फ्लेवरचा इसेन्स घालूया. अगदी 3 ते 4 थेंब टाकायचे आहेत. इसेन्स वापरणं पूर्णतः ऑप्शनल आहे, असेल तर वापरा, नाहीतर थोडीशी इलायची पावडर टाकू शकता. आता यात अगदी थोडासा पिवळा रंग ॲड करूया. याने मोदक खूप सुंदर दिसतात. कलर वापरणं पण पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्ही याच्याऐवजी तुमच्याकडे केसर असेल तर केसर पण घालू शकता. याने रंग पण छान येईलच, पण टेस्ट पण खूपच छान येते. इथे बघा, आपले हे मिश्रण एकदम घट्टसर झाले आहे. पूर्णपणे पॅनला सोडत आहे. हे आपल्याला ओव्हरकुक पण करायचे नाही, नाहीतर याने आपल्या मोदकांचा रंग पण चेंज होईलच, पण टेस्ट पण बदलते. गॅस बंद करून हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. मी हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे. संपूर्ण थंड झाले आहे. यात घालूया पिस्त्याचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्या टाकूया. रसमलाईमध्ये गुलाबाच्या पाकळ्या वापरल्या जातात. आता हे मिश्रण चांगले एकत्र करून घेऊया. चांगले प्रकारे मळून घ्यायचे आहे. चांगले मळल्यामुळे आपले हे मोदक खूप वेळ राहिले तरी याला क्रॅक पडत नाहीत. अगदी मऊसूत जसेच्या तसे राहतात. तुमच्याकडे गुलाब पाकळ्या अवेलेबल नसतील तर ओल्या गुलाब पाकळ्या घेऊन तव्यावर थोड्याशा गरम करायच्या आहेत. अगदी मस्त गुलाब पाकळ्या तयार होतात. आता मी एक मोदकाचा साचा घेतला आहे. याला थोडासा तूप लावून घ्यायचे आहे, म्हणजे मोदक पटकन निघतात. मोदक ॲट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी साच्याला पिस्त्याचे काप व गुलाब पाकळी लावायची व रसमलाईचे बॅटर घेऊन साच्यात एकदम दाबून दाबून भरायचे आहे, म्हणजे मोदक एकदम परफेक्ट तयार होतात. मिश्रण संपूर्णपणे भरून झालं की साचा आपल्याला खोलायचा आहे आणि अगदी अलगदपणे मोदक काढून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर आपला रसमलाई मोदक तयार झाला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी आणखी एक करून दाखवते. पहिल्यासारखी सेम पद्धत वापरायची आहे. साच्याला पुन्हा पुन्हा तूप लावायची गरज नाही. हे मोदक बनवण्यासाठी मी 2 नंबरचा साचा वापरला आहे. एवढ्यात माझे 10 परफेक्ट मोदक तयार झाले आहेत आणि हा एक छोटूसा मोदक तयार झाला आहे. साधारणतः एवढ्या मिश्रणात तुम्ही 11 मोदक तयार करू शकता. लहान साचा वापरला तर आणखी मोदक तयार होतील. माझी आजची रसमलाई मोदकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.